संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा जिल्हा कारागृहामध्ये फोनवर बोलत असल्याचा आरोप झाला आणि त्याच फोनचा आर तपासला गेला पाहिजे अशी मागणी स्वतः शिवराज बांगरे यांनी केलेली माझ्यासोबत शिवराज बांगरे सर काय सांगाल वाल्मिक कराड फोनवर बोलत असल्याचं देखील समोर आलं होतं तसा आरोप प्रत्यारोप झाला तुम्ही आता मागणी करता शिडीआरची निश्चितपणे महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांनी सांगितलं की त्यांच्यासमोर एका व्यक्तीला वाल्मिक कराड्याचा फोन आला होता मग वाल्मिक कराड हा फोन कुठून करतो आहे जेलमध्ये तर ती फोनची सुविधा हा फक्त तुमच्या व्हेरीफाय नंबर सोडता कुणालाही नाही आहे मग वाल्मिक कराडला ही सुविधा कोण देत आहे त्या जेलमध्ये जे काही फोन आहेत ऑफिशियल फोन त्या फोनचा सी डी आर निघाला पाहिजे आणि त्या काळामधील जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे कारण वाल्मिक कराड हा जेलमध्ये बसून त्याचा गुन्हेगारी सिंडिकेट चालवतो आहे गुन्हेगारी कारवाई त्याचे आजही चालू आहेत लोकांना धमकवतो आहे त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न क करू शकतो त्यामुळे तो जो काही तो फोन आहे त्या फोनचे सीडीआर तपासले गेले पाहिजेत कुणाकुणाला फोन झाले त्याची चौकशी झाली पाहिजे ते फोन ज्या व्यक्तीच्या ताब्यात आहे ज्या अधिकाऱ्याच्या ताब्यात आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे अशी आमचीही मागणी आहे ही मागणी धनंजयबाई देशमुखांनी केलेली आहे सुरेश अण्णादासांनी केलेली आहे अंबादासजी दानवेंनी केली आहे आणि ते आम्ही करतो आहे आणि ही केवळ माध्यमावर नाही तर उद्या ही लेखी मागणीसुद्धा आम्ही तुरुंग महानिरीक्षक ती करणार आहोत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एकची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या तर विशेष म्हणजे शासकीय फोन देखील वापरल्याचा आरोप प्रत्यारोप झाला आणि तशी माहिती देखील समोर आली या, या संदर्भात तुम्ही मागणी करणार आहात याच्यामध्ये असं आहे की वाल्मिक करारला हा स्पेशल ट्रीटमेंट तुरुंगात मिळते अशा प्रकारची वारंवार जी आवाई उठते आणि ती चर्चा होते आतून जे आरोपी बाहेर येतात ते सुद्धा सांगतात की त्याला काय फॅसिलिटीज मिळतात तर तुरुंग प्रशासन जाणीवपूर्वक ह्या गोष्टी दाबून ठेवतं पाठीमागे मारहाण झाली त्यावेळेस आम्ही मागणी केली होती की तुम्ही असं म्हणताय की वाल्मिक कराडनी कुणालाही मारलेलं कि नाही किंवा भांडण झालं नाही तर सी सी टी व्ही तुम्ही त्या ठिकाणची ओपन केले पाहिजेत पण तशीच मागणी आमची अशी आत्ताही की जो फोन आहे मोबाईल वा आतमध्ये वापरला जातो त्या मोबाईलचे सीडीआर तपासले पाहिजेत आणि वाल्मिक कराड कुणाकोणाला बोलला आहे याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्याला वाल फोनवर उपलब्ध करून दिला आहे किंवा फोनवर बोलायची संधी दिली त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे नक्कीच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड ज्या मोबाईलवरून बोलला आहे त्या मोबाईलची जर चौकशी झालीच पाहिजे मात्र तो मोबाईल कोणाच्या ताब्यात आहे त्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी झाली पाहिजे अशी मागणी यांनी केली आणि स्वतः ते जिल्हा प्रशासनाला आणि त्याचबरोबर जिल्हा कारागार अधीक्षकांना देखील निवेदन देणार आहेत